तुरंबे इथं ग्रामदैवत महालक्ष्मी, गहिनीनाथ आणि गैबीपीर यात्रेला गुढीपाडव्यापासून सुरुवात झाली आहे. तीन दिवस चालणाऱ्या या यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतात. आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात लिंब खाण्यासाठी संपूर्ण गाव एकत्र जमलं होतं. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व घटकांनी सहकार्य करावं असं आवाहन सरपंच दयानंद कांबळे यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या ग्रामदैवत महालक्ष्मी आणि गहिनीनाथ गैबीपीर यात्रेला गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. हिंदू मुस्लिम बांधवांच्या ऐक्याचं प्रतीक म्हणून या यात्रेकडे पाहिलं जातं. हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन धार्मिक वातावरणात पारंपरिक पद्धतीनं यात्रा सुरळीत पार पाडतात. रविवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात लिंब खाण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी राजेंद्र हळबे यांनी पंचांग वाचन केलं. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी ग्रामस्थांनी आणि तरुण मंडळांनी उत्साहात सहभागी व्हावं असं आवाहन सरपंच दयानंद कांबळे यांनी केलं. सर्व जाती धर्मातील नागरिकांना सोबत घेऊन ही यात्रा सुरळीत पार पाडूया असंही यावेळी यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी सांगितलं. या यात्रेत विठलाई देवीच्या मांडला मोठं महत्त्व आहे. यावेळी विजय बलुगडे, तंटामुक्त समिती अध्यक्ष आनंदा भोईटे, पत्रकार श्रीकांत जाधव, ग्रामपंचायत सदस्य सुवर्णसिंग किल्लेदार, सलील पाटील, सागर भावके, संतोष सावंत, अजय खोत, नामदेव भारमल, दिनकर बलुगडे, सुनील कोळी, दत्तात्रय चौगुले, नामदेव मुळीक, वैभव माने यांच्यासह तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.